हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी, शिंदेंचा ठाकरेंना टोला. युती करण्यासाठी आता उठाठेव होते आहे. हिंदुत्वाशी गद्दारी केली. बाळासाहेब ठाकरे हिरा होते. सत्तेसाठी आम्ही कधी तडजोड करणार नाही. बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी आहे, असंही टोला यावेळी शिंदे यांनी लगावला आहे. ठाकरे बंधूंनी सरकारच्या हिंदी भाषा सक्तीच्या GR विरोधात एल्गार पुकारलेला आहे. त्या विरोधात आज शिंदेंनी ही टीका केलेली आहे. यावेळी बोलताना शिंदे यांनी म्हटलेलं आहे की बाळासाहेब यांचा खोटा आवाज टाकून व्हिडिओ टाकला. शिंदेला हलक्यात घेतोय, त्याचा टांगा पलटी होतो. मग तो नाशिकचा असो. चंद्रहार पाटील पहलवान सीमेवर जाऊन 5000 जणांचे रक्तदान करणार आहेत. तुम्ही आम्हाला जेवढं बोलणार तेवढं खोलात जाईल. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. तुम्ही नाव घालवलं ते परत येणार नाही. निवडणुकीत भगवा झेंडा डौलाने फडकवायचा आहे, असं यावेळेस eknath shinde यांनी म्हटलेलं आहे.
असं खोटं नाटक करून तुम्हाला आता एवढा प्रॉब्लेम त्यांना झालाय, एवढी गळती लागली आहे, ती गळती थांबवण्यासाठी युती करायला आर्थिक झाले. अरे ज्यांना तुम्ही म्हणत होता संपलेला पक्षी आहे, यांच्याशी काय बोलायचं, जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा ज्यांना कसपटा समान तुम्ही मानत होते, कचऱ्यामध्ये जमा करत होते, आता युती करता का, युती करता का, एवढी होतं आर्थिकपणा का झालं, का वेळ आली, त्याचं आत्मचिंतन करणार की नाही, आत्मपरीक्षण करणार की नाही? बाळासाहेब हिरा होता, हिऱ्या पोटी गारगोटी असं जे म्हणतो आपण ते खरं आहे. तुम्ही विचार सोडले, तुमचा विषय संपला. आणि त्यामुळे हा eknath shinde बाळासाहेबांच्या विचाराशी कधी कधी प्रतारणा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.